ठाणे महानगरपालिकेच्या निवडणूक 2025ची प्रभाग रचना करावयाची जबाबदारी महाराष्ट्र शासनाकडे आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अनेक न्याय निवाड्यांमध्ये निवडणूक प्रक्रिया मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक असणं आवश्यक आहे. मात्र ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेमध्ये मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक ही तत्त्व डावलण्यात आले असून एका राजकीय पक्षाच्या सोयीसाठी प्रभाग रचना करून नगरसेवक संख्या चोरी करण्यात आली आहे, असा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभाग रचनेच्या सुनावणीदरम्यान केला आहे. ठाणे महानगरपालिका प्रारूप प्रभाग रचनेसंदर्भात दाखल झालेल्या 270 तक्रारींवरती बुधवारी ठाणे महानगरपालिका मुख्यालयात कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये प्राधिकृत अधिकारी राज्याचे अप्पर मुख्य सचिव संजय सेठी, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या उपस्थितीमध्ये ही सुनावणी पार पडली. या सुनावणीला उपस्थित राहत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभाग रचनेविरोधात आक्षेप नोंदवीत गंभीर आरोप केले आहेत. प्रभाग रचना 2011 सालच्या जनगणनेच्या आधारावरती केली जात आहे, असं जाहीर करण्यात आलं आहे.
हां, जसं मुंबईमध्ये कोळीवाड्यांना गावठाणाचा वेगळा FSI आहे, तो द्या ना ठाण्यातल्या गावठाणाला. एवढंच जर तुम्हाला प्रेम आलंय की 4 वॉर्ड आम्ही एका कोळीवाड्यात नेलेत, तर मग त्यांना FSI पण द्या ना. एक गाव तोडतात का कुठलं? त्यांची लोकसंख्या काय? कोळशेतची लोकसंख्या काय? 20,000च्या वरती नाही. तुमचा वॉर्ड 40,000चा आहे. कोळशेतला एक नगरसेवक का नाही दिला मग? हे फक्त राजकीय सोयीसाठी आणि इतर पक्षांच्या वरती राजकीय सूड उगवण्यासाठी म्हणून केलेली प्रभाग रचना आहे. आता मी निवेदन तुमच्या हातातच देतोय. या निवडणुकीमध्ये गणित दिलेलं आहे की कुठल्या गणिताने तुम्ही चुकलेले आहेत, एका वॉर्डात किती, सगळं जे जे निवडणूक लोकसंख्येचे निकष जे आहेत ते दिलेले आहेत, त्याच्यात वॉर्ड दिलेले आहेत की काही वॉर्डमध्ये 111% वाढ झालेला आहे, काही ठिकाणी 98 89% वाढ, 89% वाढ बनूच शकत नाही, तो कायद्यानेच परमिसेबल नाही. 111% वाढ बनूच शकत नाही, तो कायद्याने परमिसेबल नाही, म्हणजे कायद्याने परमिसेबल नाही.
आज संबंध आज तुम्ही बघितलं असेल, आज या महानगरपालिका जी सक्षम असलेली महानगरपालिका मुंबईनंतर ठाणे होती आणि या ठाण्यामध्ये आज कित्येक प्रोजेक्ट शासनाकडून मदत न घेता या महानगरपालिकेने स्वतःच्या जीवावर केलेले आहेत. परंतु आज त्या महानगरपालिकेला अशी परिस्थिती आहे की त्यांना वेळेवर पगार द्यायला पैसे नाही, विकासाच्या कामाला सुद्धा पैसे नाही. या या खात्यातून MIDCतून, तुमच्या नगरविकास खात्यातून, सिडकोकडून, इकडून तिकडून पैसे आणून त्या त्या ठिकाणी दिले जातात आणि अशी या महानगरपालिकेची अवस्था करून ठेवलेली आहे. आणि या महानगरपालिकेत खऱ्या अर्थाने जर चांगले लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे असेल तर मला वाटतं या ठिकाणी चांगले लोकप्रतिनिधी जनतेने निवडून द्यावे आणि आज नवीन चेहरे त्या ठिकाणी द्यावेत, जेणेकरून आज या महानगरपालिकेचा खऱ्या अर्थाने विकास करता येईल.
प्रभाग रचना ही बोगस बनवण्यात आलेली आहे. प्रभाग रचनेमध्ये निकष पाळण्यात आलेले नाहीत. प्रभाग रचनेमध्ये नियम पाळण्यात आलेले नाहीत, व्यवहार पाळण्यात आलेले नाहीत. तुकडे करून काही ठिकाणचे तुकडे दुसऱ्या प्रभागांना जोडलेले आहेत. या सर्व निकषांचं पालन करून ही प्रभाग रचना पुन्हा करण्यात यावी अशा प्रकारच्या सूचना व हरकती आम्ही संजय सेठींसमोर मांडलेल्या आहे. आमचा विश्वास आहे की संजय सेठी साहेब आणि सौरभ राव हे ह्या प्रभाग रचनेमध्ये पुन्हा अशा बदल करून नवीन प्रभाग रचना.
आम्ही शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष आम्ही असे सगळे एकत्र होतो. कारण जर तुम्ही वरती गेलात तर भारतीय जनता पक्षाचे अनेक नगरसेवक स्वतः ऑब्जेक्शन घेऊन आलेले आहेत. याचा अर्थ त्यांनाही या सगळ्या प्रक्रियेत विचारात घेतलेलं नाही आहे, त्यांनाही देखील डावललं गेल्यात आलेलं आहे. जर तुम्ही वरती गेलात तर 50% वरती भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्ते बसलेले आहेत ऑब्जेक्शन घ्यायला. सो आमच्याबरोबर त्यांच्यावर देखील अन्याय झालेला आहे. आणि सत्ता त्यांचे असताना, मुख्यमंत्री त्यांचे असताना जर अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे हाल झालेले असतील तर असं वाटतं की आज आम्ही दोघं एकत्र आहोत. आज आव्हाड साहेब एकत्र होते आमच्याबरोबर आणि आमच्या काँग्रेसचे विक्रांत चव्हाण आमच्याबरोबर आहेत. आणि ज्या काही बैठका आमच्या घ्यायच्या त्या आम्ही घेऊ. त्याच्यासोबतच जर आम्ही ज्या काही गोष्टी बोलतोय त्याच्या बाबतीत जर योग्य तो निर्णय नाही झाला तर आम्ही सर्व पक्षीय एक जोरदार मोर्चा या ठाण्यावर काढू आणि भविष्यात ठाण्याने कधीही असा मोर्चा पाहिला नाही असा मोर्चा आम्ही या ठाण्याला दाखवू, या विरोध सत्ताधाऱ्यांना दाखवू आणि संपूर्ण ठाणे एकत्र आलेलं आहे अशी एक भावना तुम्हाला भविष्यात दिसेल. सत्ताधाऱ्यांना जे आता वाटतंय की आम्हाला विरोध करणारे कोण नाहीत, तर तुम्हाला विरोध करणारे तुमचे बाप या ठाण्यात आहेत हे दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.